मैदान हे सरांगे मागणी करत आहेत की त्यांच्या आंदोलनावर त्यांना ते मैदान मिळावं पण ते मैदान त्यांना मिळू नये यासाठी तुम्ही देखील प्रयत्न करता तुम्ही अर्ज देखील करत काय नेमकी मागणी आहे तुमची काय म्हणणं आहे तुमचं लोकशाहीमध्ये अधिकार आहेत त्यासोबत बंधने आहेत रिस्ट्रिक्शन आहे आपण अधिकारांवरच फार बोलतो परंतु आंदोलन करताना आंदोलन हिंसक स्वरूपाचं नसल्याची पार्श्वभूमी आवश्यक हो आहे हा जो मनोज जरंगे आहे याची जर पूर्वपीठिका आंदोलनांची पाहिली तर, तर याच्या प्रत्येक का आंदोलनामध्ये काहीतरी देशहिताच्या विरुद्ध घडलेलं आहे तुम्ही जर जरंग्याची अंतरवली सराटीची जर आंदोलन पाहिलं त्याचं उपोषण पाहिलं तर तिथं पोलिसांवर हल्ला पोलिसांना क्षतिग्रस्त करणे रक्तबंबाळ करणे दुसरं आपण जर पाहिलं असेल बीडमधलं तर लोकप्रतिनिधींच्या घरं जाणे व्यावसायिकांची दुकानं हॉ हो, हॉटेल्सला टार्गेट करणे आणि एवढंच नाही तर गावबंदी करणे म्हणजे कशा प्रकारे आम्ही म्हणजे मी माझी दादागिरी आहे किंवा ज्याला म्हणतो आपण लोकशाहीच्या व्यतिरिक्त जाऊन कसं म्हणजे मुस्कटदाबी करता येईल इतरांची ज्यांचं त्या आंदोलनाशी संबंध नाही अशी जी मुस्कट दाबीची हिंसक वृत्तीचा विचार जो आहे जरंगेचा आणि त्या पार्श्वभूमीवर जरंगेला कोणत्याच परिस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानात बी के सीमध्ये त्याचबरोबर शिवाजी पार्कवर आंदोलनाची मुभा देण्यात येऊ नये ह्याकरिता आम्ही आज जी पहिली तक्रार आम्ही दाखल केलेली आहे ती तक्रार अतिरिक्त मुख्य सचिव गृह विभाग पोलीस आयुक्त मुंबई वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी पार्क पोलीस स्थानक पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांना या प्रती दिलेल्या आहे आता हे देताना आम्ही माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने जे निर्देश दिले होते की एखाद्या माणसाला एखाद्या वृत्तीला एखाद्या अपप्रवृत्त गोष्टीमुळे एखाद्या एखाद्या गोष्टीमुळे इतरांना त्रास होईल जसं की आता शाळा बंद या जरंग्यामुळे बघा तुम्ही बीडची शाळा बंद म्हणजे अधिकारीसुद्धा एवढे प्रेशरमध्ये की शाळा बंद त्याच्यापूर्वी जालन्याची शाळा बंद ही ही जी वृत्ती आहे आता मुंबईमध्ये येण्यामागचा उद्देश काय तर मुंबईमध्ये येण्यामागचा उद्देश अगोदर काय बोलून दाखवलं त्यांनी म्हणजे शेअर मार्केट म्हणजे सांकेतिक भाषेमध्ये त्यांचे सोपती कोण तर त्या सोपत्यांकडं कट्टे आणि म्हणजे काय म्हणतो त्याला कारतूस सापडलेली ही सगळी गोष्टी लक्षात घेता कर्नाटक उच्च न्यायालयाचा निर्णय लक्षात घेता पोलिसांना त्यांना थांबवण्यासाठी म्हणजे परवानगी नाकारण्यासाठी जे, ना जे म्हणजे ज्या प्रकारे कायदेशीर तक्रार लागते त्या तक्रारीचा उल्लेख आम्ही केलेला आहे त्या तक्रारीमध्ये ट्रॅक्टर घेऊन मुंबईत रस्ता जाम करण्याचा उद्देश मंत्र्यांच्या घरात घुसण्याचा उद्देश मा आणि मारण्या मरण्याचा उद्देश पार्थिवच जाईल गोळ्या घातल्या तरी माघार नाही <coughs> त्याच्यानंतर फुले शाहू आंबेडकरांचा त्याच्या मंचावरून त्यांनी ज्या प्रकारे ते बॅनर फाडाय काढायला लावला कापायला लावला हा दोन समाजात ते निर्माण करण्याचा उद्देश ज्या प्रकारे तो गंग म्हणजे जी गंगा जी म्हणजे हिंदू धर्मियांसाठी अत्यंत पवित्र असते त्या गंगेला गटर गंगा म्हणणे त्याचबरोबर हिंदूंच्या भावना दुखावणे ह्या सगळ्या गोष्टी म्हणे त्याही पुढे जाऊन मशीवर बसून लोक मुंबईला मुंबईला आणू आणि मुंडका काय असतो तो दाखवतो तुम्हाला ही जी, जी ही जी भाषा ही जी प्रवृत्ती आहे <coughs> या प्रवृत्तीला कुठेतरी थांबवणे दूध भाजीपाला बंद करतो हे बंद जे आहे ना बंद हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आहे आणि हे दुसऱ्या अर्थाने बंद ठेवायचा हा प्रकार आर्थिक राजधानीला सामान्य कष्टकऱ्याला ज्याची भूक जरंग्या तू काँग्रेसी कार्यकर्ता आहेस तुला भूक कळणार नाही भूक काय असते दिवसभर कबाड कष्ट करावं लागतात फळं विकावं लागतात भाजीपाला विकावं लागतो जर गर्दी करून त्या हमाल मापाडी भावांचे बुट पॉलिश करणारे फुटपाथ वर त्या भावांचं दिवस जर बंद झाला तर संध्याकाळी रोजीरोटी चटणी भाकरीचा प्रश्न निर्माण होतो या भुकेसाठी हे कुठेतरी अशा प्रकारे जरंगेसारखं जे आंदोलन आहे ते थांबलं पाहिजे यासाठी आम्ही नोटीस दिली आहे सरकारने त्यांना परवानगी देऊ नये ते प्रोसेसचाच पार्ट आहे म्हणजे नवीन त्यांनी काय केलं असं मला वाटत नाही काही संशोधनाचा भाग नाही आहे त्यांच्या आणि ती मागणी आजपासून नाही आहे आज म्हणजे मागच्या वीस वर्षापासून अठरा वर्षापासून ती चालत आलेली मागणी आहे आणि ती होऊ नये काय होणार आहे प्रश्न असा आहे की मराठा समाज हा मागासच नाही ठरत सामाजिक मागास त्याच्यामुळे मराठा समाज सामाजिक मागासच सा ठरत नाही तर मराठा समाजाला सामाजिक मागासलेपणाचं आरक्षण देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही त्यामुळं मला हेच म्हणायचं आहे जनगणना केली काय किंवा म्हणजे मी तर म्हणेल बेकायदेशीर ते काय ते दिलीप भो मान्य न्याय माजी न्यायमूर्ती दिलीप भोसले गायकवाड साहेब शिंदे साहेब यांच्या त्या समित्या केल्या काय त्यांच्यावर साडेचार लाख पाच लाखाचे उधळण केली काय बेकायदेशीरदृष्ट्या क सरकारच्या खिशातले पैसे किंवा म मराठा आयोग निर्माण केल्यासारखा जस्टिस सुक्रेंना तिथे नेऊन बसवलं का ह्या सगळ्या गोष्टींना काहीही महत्व नाही कारण माझा मराठा भाऊ मागा, मागास सामाजिक मागास ठरत नाही जे सामाजिक मागास मागासपणाचे तत्व आहे त्याच्यातच येत नाही त्याच्यामुळं सगळं करून त्याची बेरीज वजाबाकी सगळं पाहिलं तर इक्वल टू माझा मराठा भाऊ सामाजिक मागास नसल्यामुळे मराठा आरक्षण किंवा कुणबी मराठा म्हणून आरक्षण डंके की चोटपे देता येत नाही सर एक वेगळा प्रश्न आपण कायद्याचे अभ्यासक का आहात आणि उद्या सोळा आमदारांचं अपात्र पात्र अध्यक्ष निकाल जारी चार कसा निकाल अवस्था तुम्हाला निकाल काय अपेक्षित आहे बघा जी शेड्यूलमधली रचना आहे आणि ज्या जे अधिकार सभा सभागृहाचे म्हणजे प्रमुख म्हणून जे नार्वेकरांचा सा, नार, नार्वेकर साहेबांना आहेत ते सुद्धा अमर्याद नाही आहेत ते सुद्धा मर्यादित आहे टेक्निकॅलिटीज भरपूर आहेत त्याच्यामुळं मला असं वाटतं आहे की नार्वेकर स्पष्टपणे कोणतीही भूमिका निकालात घेऊ शकणार नाहीत आणि त्यामुळं मला तूर्त डिस्क्वालिफिकेशन मला दिसत नाही तूर्त सरकार टिकेल सरकार टिकेल सरकार टिकेल मला तूर्त कोणत्याच परिस्थितीत सरकारला धोका आमदारांना धोका वाटत नाही कारण तांत्रिक गोष्टी त्याच्यामध्ये एवढ्या आहेत की अमर्याद अधिकार नार्वेकरांना नाही त्यांना ठरवायला दिलं याचा अर्थ त्यांच्या म्हणजे कक्ष बाहेर जाऊन ज्या गोष्टी टेक्निकली मान्य सर्वोच्च न्यायालयाने किंवा पार्लमेंटने ठरवायच्या नसल्यामुळं मला वाटतंय की सरकारला आज तारखेला धोका नाही धन्यवाद <laughs> <laughs> तरी आम्ही येणार आहोत पण मात्र तेव्हा विजयी सभा विजयी सभा साजरी करू महाराष्ट्राचं सरकार माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा भारतीय संविधानापेक्षा मोठं नाही महाराष्ट्र सरकार भारतीय संविधानापेक्षा माननीय सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठं नाही यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा भाऊ आमचे सामाजिक मागास नाहीत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे त्याच्यामुळे विजय उत्सव वगैरे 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 अगोदर मागास ठरावं लागतंय आणि मागास ठरत नाहीत कारण जे तत्त्व सामाजिक मागासलेपणाचे त्याच्यात ते बसत नाही त्यामुळं आमचं म्हणणं आहे की जरंगे जे काही बोलत आहे त्या बोलण्याला मला असं वाटते काही काडीची किंमत नाही आहे काही चर्चाच होऊ शकत नाही आहे आणि त्यामुळं जरंगेला म्हणजे जे काही जालन्यावरून किंवा महाराष्ट्रातून इतरत्रून मुंबईमध्ये जे बोलण्या बोलवलं चाललं आहे प्रकारे मुंबईला वेटीच धरण्यासाठी हे सगळं चाललंय याला कुठेतरी राज्य सरकारनी त्याचा लाड करू नये त्याचं कोणत्याच प्रकारचं ल म्हणजे काय म्हणतात ते म्हणजे त्याचे कोणत्याच प्रकारचे ते पुढं बडेजाव बडेजाव करू नये आतापर्यंत जे झालं ते खूप झालं त्यामुळं ते बोलत आहेत की आम्ही शेती करू सांभाळू तसं दुसरीकडे बोलत जर अनुचित प्रकार कुठलाही घडला तर आम्ही देखील आक्रमक भूमिका घेऊ आम्ही कुठल्याही आमदार खासदाराला गावात देणार नाही ते देखील एक मराठा जे महिला आहे ते देखील सज्ज झाले आहेत कसे लोकशाहीमध्ये बघून घेऊ म्हणजे आम्ही सुद्धा काहीतरी विपरीत करू हे असं काही चालत नाही हे राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांनी ह्याच्यावर बोललं पाहिजे ते का गप आहेत कुणाचा सपोर्ट आहे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ह्यांचा बोलवता धनी कोण आहे महाराष्ट्राला अशांत करण्याची भाषा नाही काही हे मागासले पण याचं लक्ष नाही का, का। आम्हालासुद्धा मलासुद्धा आणखीन फोनवर धमक्या चालू आहेत बघून घेतो कसा विरोध करतोस लक्षात घ्या कोणी बघून घेतो म्हणल्याच्या नंतर कोणी काही करू शकत नाही हे कायदेशीर गोष्टी चालणार आहेत कोणी काही वाकडं करू शकत नाही कुणाचं त्याच्यामुळं सरकारने स्पष्ट पावलं उचलली पाहिजेत जी चूक सरकारने मागे केली ती चूक परत करू नये पोलिसांना स्पष्टपणे निर्देश द्यावेत स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की आतापर्यंत झालेली झालेले लाड जरंगेचे ते खूप झाले आता खऱ्या मागासल्यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे त्या मसनजोगी भावांकडे बघा त्या मंदिरवाल्या भावांकडं बघा त्या कुडमुड्या जोशींकडे बघा त्या जे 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 म्हणजे घिसडी भाऊ त्यांच्याकडं बघा अहो ते मागासले पण आहे हे मागासले पण नाही ट्रॅक्टर घेऊन येतो हेलिकॉप्टरनं पुष्प पुष्पाचा वर्षाव करून घेतो त्याच्यानंतर कितीतरी टन खिचडी कितीतरी टनांनी काहीतरी ते याच्यानी काय ते ते बिल्डिंग मटेरियल बा, बिल्डिंग बांधण्यासाठी ते हे असतं ते हा नाही हो ते वर टाकतात ते आपलं ते जेसीबीनं फुलं वाहून घ्यायचे हे काय सगळं ह्याला मागासले पण म्हणतात हे मागासले पण हे मागासले पण गो हे मागासले पण नाही हे आणि त्यासोबत घरायनं घुसतो म्हणणं हे मागासलेपणाचं लक्षण नाही मागासलेपण काय असतंय मी तुम्हाला काही जाती समाज सम्ध, समुदायांचं सांगितलं गोंड भील तुम्हाला सांगतो प्रधान आम अम, मातान आमचे भाऊ आजही तुम्ही नवीन माणूस जर त्या वाडीत गेला त्या गावात गेला त्या भील किंवा गोंड भावाला आमच्या जर थांबून अधिकारी बोलतो म्हणलं तर तो पळत गावात पळतो शेतात पळतो जंगलात पळतो हे मागासलेपण आहे भीती वाटणं मागासलेपण आहे दंडा देऊन असं करतो गाव बंद करतो गावात फिरू देणार नाही हे मागासले पण नाहीये ही ही आहे हे अत्याचार आहे ही अत्याचारी भाषा आहे याच्यामुळं ह्या सगळ्या अत्याचारी भाषेला उत्तर मान्य कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आम्ही याच्यामध्ये लिहिलंय काय काय त्याच्या ऍक्टिव्हिटीज आहेत मागच्या आणि पुढे काय काय ऍक्टिव्हिटीज होऊ शकतात म्हणून मुंबईत आंदोलन करू दिलं जाऊ नये संभाजीराज छत्रपती स्वतःचा राष्ट्रीय पक्ष देखील आहे आणि एकंदर महाराजांचे वंशज देखील आहेत त्यांचं म्हणणं आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी या संदर्भामध्ये त्यांनी स्वतः लक्ष घातलं पाहिजे ते स्वतः या विषयाला अनुसरून भेट देत नाहीयेत त्यामुळे संभाजीराजे ठरवलं ठरवलंय की आपण या संदर्भात जनहित याचिका सादर करूया न्यायालयात तसं पाहत मला एक समजत नाही की फुले शाहू आंबेडकरांचं खूप काही ह्या महाराष्ट्राला कल्चरल गोष्टी लाभलेल्या आहेत म्हणजे मी तर म्हणेल शंभर टक्के म्हणजे जे सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे मी जे जरंगेच्या म्हणजे माहीत नाही का प्रभावाला छत्रपती संभाजी भोसले माजी खासदार साहेब हे का एवढे म्हणजे हे होत आहेत त्यांना म्हणजे एकतर जरंगेचं काय ज्ञान आहे त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे संविधानातलं आता आपण मला म्हणजे जड अंतकरणानं सांगावं लागतं आहे की ते ज्या कुटुंबातून येतात भोसले साहेब ते मोठं कुटुंब आहे मी जे कोल्हापूरमध्ये पाहिलं होतं ते म्हणजे आता जड अंतकरणानं बोलतो ह्याच्यामध्ये कोणाचा म्हणजे मला अवमान अवमर्द करायचा नाही डाव्या बाजूला म्हणजे भोसले साहेबांचे वडील मधी जरंगे आणि म्हणजे उजव्या उजव्या बाजूला भोसले साहेबांचे वडील मधी जरंगे आणि डाव्या बाजूला म्हणजे छत्रपती संभाजीराजे भोसले यांना बसवलं आणि तेही खालून कार्यकर्त्या स्वरूप हा जरंगे माईकमधून बोलत होता आणि बोलवत होता त्याच्यामुळे मला तर न पटलेली गोष्ट होती एक मोठं कुटुंब आहे त्या कुटुंबाचा आदर राखला पाहिजे आणि मला असं वाटते की जरंगेला म्हणजे जर भोसले साहेबात म्हणजे संभाजीराजे भोसले असतील किंवा उदयनराजे भोसले असतील त्यांच्या तुलनेमध्ये जरंगेला पाच टक्केसुद्धा आ, न संविधानाचं किंवा आरक्षणाचं ज्ञान आहे असं मला वाटत नाही त्याच्यामुळं सगळ्यांनी एक ठरवलं पाहिजे की महाराष्ट्राला अशांत होऊ दिलं नाही पाहिजे आणि जरंगेला थांबवलं पाहिजे जरंगेचं हे कुटील राजकारण हे काँग्रेसी राजकारण आहे जरंगेचं जे उपजत पिंड आहे जो आहे तो काँग्रेसी पिंड आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्याच्यामुळं हे फार झालं तर काँग्रेसची पराभूत मा मनोवृत्ती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांचं हे यांच्या ऑफ काळातले काळातलं राजकारण आहे असं मी जरंगेच्या आंदोलनाला मानतो